राजन साळवींना एक प्रकारे ठाकरे गटातून शिवसेनेत जाताना आपण पाहत असतानाच दुसऱ्या बाजूला कुडाळमधून सुद्धा ठाकरे गटाला धक्का बसल्याची बातमी येते आहे. पण तिथे केवळ आणि केवळ ठाकरे गटच नाही तर Congress ला सुद्धा धक्का बसलाय. कुडाळमधील नऊ नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते झाले आहेत. भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश होतो आहे. विशेष म्हणजे Uddhav Thackeray आणि Nana Patole ंच्या कारभाराला कंटाळून ही मंडळी भाजपात जात आहेत असं समजतंय. कोकणामध्ये ठाकरे गटाला गळती लागेल अशी भविष्यवाणी उदय सामंत यांनी केली होती आणि त्याच अनुषंगानं घडणाऱ्या गोष्टी समोर येत आहेत. आधी राजन साळवी आणि त्याच्या पाठोपाठ कुडाळमधले नऊ कॉ- नगरसेवक, ज्यात Congress चेही काही जण आहेत आणि काही जण हे उद्धव गटाचे सुद्धा आहेत.